लोढा बिल्डरने केली हजारो लोकांची फसवणूक ठाण्यात मनसेचे जोरदार आंदोलन लोढा अमारा प्रकल्पात घर बुक करणाऱ्या हजारो मध्यमवर्गीय कुटुंबांची फसवणूक झाल्याचा आरोप करत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने गुरुवारी जोरदार आंदोलन छेडले या नागरिकांनी लोढामध्ये घर घेण्यासाठी आगाऊ पैसे भरलेत यामध्ये गरीब रिक्षा चालकांपासून ते छोटा मोठा व्यवसाय करणाऱ्या महिलांचाही समावेश आहे या नागरिकांनी लाखो रुपये ॲडव्हान्स म्हणून भरले होते मात्र बँकेकडून कर्ज मंजूर न झाल्यामुळे घराची बुकिंग रद्द करण्याची विनंती करण्यात आली मात्र लोडा बिल्डरने नागरिकांचे पैसे परत देण्यास नकार दिला यामुळे नाराज झालेल्या ग्राहकांना न्याय मिळवून देण्यासाठी मनसे रस्त्यावर उतरले मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी बिल्डरच्या कार्यालयासमोर घोषणाबाजी करत निषेध नोंदवला मनसेने प्रशासनाकडेही तक्रार दाखल करून कारवाईची मागणी केली असून गरज पडल्यास न्यायालयात जाण्याचा इशाराही दिला आहे या प्रकरणामुळे हजारो मध्यमवर्गीय कुटुंबांची आर्थिक अडचण वाढली असून बिल्डरकडून त्वरित परतावा मिळावा अशी जोरदार मागणी होत आहे आणि ज्यावेळेला त्यांनी जी त्याची फाईल लोडला टाकली त्यावेळेला त्याचा लोन झालं नाही सो त्यांनी यांना कळवलं की माझा लोन होत नाही आहे कृपया माझे डिपॉझिटमध्ये तुम्हाला काही चार्जेस असतील म्हणून मला ते परत करा त्याने डिपॉझिटमधला एकही रुपया परत करण्यास नकार दिला आम्ही एकही पैसा देणार नाही दुसरे मंजिरी मिसेस पंडित म्हणून आहे त्याने लोडामध्ये एक थ्री बी एच के फ्लॅट विकत घेतला दोन कोटी आत लाखाला त्याने त्यांना साठ लाख पॅनल्टी मारली साठ लाख साठ लाख पॅनल्टी म्हणजे तुम्ही पन्नास टक्क्याच्या जवळजवळ पस्तीस टक्के पैसे हे पॅनल्टी पॅनल्टी मारता मुलगी आली आहे केतकी राणे नावाची ती बिचारी तिच्या व्यवसायामध्ये ती तिच्या व्यवसायामध्ये पूर्ण डुबली आहे बरोबर आहे तर तिने पंधरा लाख रुपये देऊन तिथे घर घेतलं होतं मी पाठी लागल्याच्या नंतर मी ती एक वर्ष येत होती त्यानंतर मी पाठी लागल्याच्या नंतर तिला दहा पंधरा लाखातले दहा लाख दिले पाच लाख रुपये देणार नाही हाच कुठला मोजोरपणा एखादा गरीब आवडीने घर बुक करतो आणि जर नाही पैसे जमले तर हो त्याचे पैसे काही तुम्ही दहा टक्के पैसे कट करा पाच टक्के पट करा तुम्ही डायरेक्ट पाच पाच लाख रुपये कमी करता तीन तीन लाख रुपये सांगता नाही देणार पैसे असे हजारो लोक आहेत आणि हजारो लोकांकडून या लोकांनी प्रचंड पैसे घेतले लोकांना कुठे जाऊन बोलावं हे कळत नाही रोज बिल्डरच्या ऑफिसला येतात निघून जातात आणि कायदा आहे जे तुम्हाला मी काय हा कायदा सांगतो हा बुकिंग केलेले पैसे परत करावे म्हणून रेराचा कायदा आहे आणि हायकोर्टाने याच्यावर शिक्कामोर्तब केलेला आहे की तुम्ही जर घर बुक केलं आणि जर तुम्हाला पैसे भरायला जमले नाही तर बिल्डरने त्यांचे सगळे पैसे परत करावे असा कायदा आहे तरी सुद्धा बिल्डर गरीब जनतेला फसवतोय झोडा यात सगळ्यात मोठा प्रमाण हा झोडा बिल्डरचा आहे सत्तेचा धाक दाखवून तो गरीब जनतेला फसवण्याचं का काम रोडा बिल्डर आहे असंच हा एक विषय झाला लोकांच्या बुकिंगचा तसंच कॉन्ट्रॅक्टरांकडनं काम करून घेतलेले आहे आणि त्यांना पैसेच देत नाही म्हणजे तीन कोटी रुपये बिल झाल्यावर सांगते पचास लाख आहे तो ले नाही तर कोर्ट पेचा अरे त्या विचाराकडनं तुम्ही तीन कोटीचं काम करून घेतलं आहे आणि आज तुम्ही त्याला सांगता पन्नास लाख असेल लगे ना तर कोर्टात जाऊन बांध आम्ही कोर्टात जाऊन बांधतो आमच्याकडे वकील आहेत तसाच एक विषय इथे नोडा आम्हाला हा हा बोर्ड बोर्डाचा अध्यक्ष आहे बरोबर आहे विषय सांग तुझा काय आमच्याकडून पाच वर्षाचं कॅम्प म्हणजे कॉमन एम्युनिटी फेडरेशन चार्जेस देते आता चार्जेस दिसल्या त्यांना आता कळतं की पाच वर्षापूर्वी ना तो कॉस्ट खूप झालं होतं मग आता तुमच्याकडून वसूल करणार आणि नव्वद जम हो करोड जमवले त्यातले साठ सत्तर करोड खर्च केले आणि आता सांगते तर पुढचे पाच वर्षाचे ते नाही तर तुमच्यावर पैसे जातात कुठे किती अन्याय नव्वद नव्वद करोड रुपये म्हणजे एखादा छोटा बिल्डर ज्यावेळेला एखादा प्रोजेक्ट उभा करतो त्याला प्रॉफिट दोन तीन करोड रुपये चार करोड रुपये होतो नव्वद करोड रुपये लोडा आम्हाला फक्त एका सोसायटीतनं या लोकांनी वसूल केले आणि ते खल्ले कोणालाच माहीत नाही तर नव्वद तुटीच झालं काय लोडा आमारामध्ये जर दर रविवारी आलात तर लोडा आमाराची लोक रोज खाली रविवारी खाली उतरून साखळी आंदोलन करत असतात पण यांना यांना कोणी दाद द्यायला तयार नाही मजुरी चालू आहे सत्तेचा माज आहे मंत्रीपदाचा माज आहे लोडांचा हे आता आम्ही खपवून घेणार नाही ठाण्यात तरी खपवून घेणार नाही लोडांना आमच्या रागाला सामोरे जावं लागेल लोक लोडांना लोकांचे पैसे द्यावे लागतील लोकांना ज्या ज्या लोकांचे बुकिंग घेतल्या गरीब लोकांचे त्यांचे पैसे द्यावे लागतील कॉन्ट्रॅक्टर लोकांचे पैसे द्यावे लागतील सोसायटीतल्या लोकांनी मेहनतीने जमा केलेले त्यांचे जे पैसे आहेत नव्वद नव्वद कोटी रुपये त्याचा हिसाब देखील लोडांना द्यावा लागेल नाहीतर आम्ही गप्प बसणार नाही तर सर हे सर सकट सगळं त्यांना सत्तेचा आलेला माज आहे कोणीतरी मंत्री कोणीतरी कुठला तरी, तरी मोठा अधिकारी त्यांचा मित्र असतो आणि त्याचा धाक देऊन गरीब जनतेला फसवत असतात लाखो लोक आहेत अशी की ज्यांनी घरं बुक केली आहेत म्हणजे तुम्ही लोडांचा पलावा आणि अप्पर ठाणे या मध्ये तर तुम्हाला हजारो लोक मिळतील की ज्या बिचाऱ्यांनी कुठून तरी इकडनं तिकडनं पैसे जमा केले गावचं घर विकलं जागा विकली आणि अर्धे पैसे दिले आणि नंतर पुढचे पैसे द्यायला पैसे नाही आहेत तो स्वतःचे पैसे मागायला गेल्यावर पैसे द्यायला लोडा तयार नाही आणि हा, हा, हा सरसकट विषय संपूर्ण महाराष्ट्राचा आहे महाराष्ट्रात कुठल्याही मोठ्या बिल्डरकडे जा लोकांची हीच परिस्थिती आहे फक्त लोकांना कुठे जाऊन न्याय मागायचा हे माहीत नाहीये आणि त्याच्यावरनं हा वाद होतोय आम्ही मी एक वर्ष स्वतः गणेश जे आहे त्यांच्यासाठी मी एक वर्ष स्वतः म्हणतोय एक वर्षानंतर वर्षा काल त्याला सांगण्यात आलं की पैसे मिळणार नाही तुम्हाला जे काय करायचं आहे ते करा, करा। मग आम्ही जो आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी जो मार्ग दिला आहे आंदोलनाचा त्या आंदोलनाचा मार्ग आपलावलाय आणि मी खात्रीने सांगतो जोपर्यंत ह्याचे आणि किती पैसे मिळणार नाही तोपर्यंत आज आम्ही इथं जाणार नाही जी हे सगळे बिल्डर अठरा टक्केने व्याज घेतात नागरिकांकडून हे कितपत योग्य आहे मी पुन्हा तेच सांगतो की यांना सत्तेचा माग आलाय सरकार जोपर्यंत यांच्यावर कठोर कायदा काढत नाही तोपर्यंत असंच होणार आहे म्हणजे हायकोर्टाच्या गोष्टीला किंमतच नाही रेरा काही कायदा आणलात कशाला रेरामध्ये जे नियम होवले दिले त्याचा जर बिल्डर फॉलअप घेत नसेल किंवा त्या पाळत नसेल तर त्या बिल्डर कारवाई केली पाहिजे दंडात्मक कारवाई करा पण अशी फसवणूक होणार असेल तर मला असं वाटतंय की मग महाराष्ट्रातल्या या जन गोर गरीब जनतेने जायचं गा मला सोपं सांगा हा मुलगा दिवसभर काम करतो दिवसभर काम के केल्याच्या नंतर त्याला हजार रुपये मिळतात सकाळी आठला रिक्षावर बसतो संध्याकाळी सात वाजेपर्यंत रिक्षा चालवतो हजार रुपये मिळतात दिवसाला आता तुम्ही कॅल्क्युलेट करा तीन लाख रुपये कमवायला तरी किती दिवस मेहनत केली असते तुम्ही कॅल्क्युलेट करा विषय तीन लाखाचा नाही आहे विषय तीन लाखाचे हजारो लोक आहेत आणि त्याचं कॅल्क्युलेटर कॅल्क्युलेशन केलं तर ते काहीशे कोटीमध्ये का काही कोटींमध्ये जात आहे म्हणजे हा बिल्डरने घेतलेली जागा ही या अशा सारख्या गरीब लोकांच्या पैशातून निर्माण केली ही बिल्डिंग ज्या बांधल्या आहेत त्याच्यासाठी या लोडासारखे लोक आहेतच ज्यांच्या मेंटेनन्स बांधल्या आणि बाकी सगळं प्रॉफिट तो या सगळ्याचा विरोध करायला आलेलो आहे आणि मी खात्रीने सांगतो जोपर्यंत या दोघांचे थेट नाही तोपर्यंत आम्ही आज तिथून जाणार नाही